नमस्ते मित्रांनो, आज सोमवार, आपला महसुली प्रश्नांचा सोमवार भाग 5. आज आपण प्रश्न क्रमांक 41 ते 50 याबाबत माहिती घेणार आहोत. यातला पहिला प्रश्न असा आहे की माननीय मंत्री महोदय यांच्याकडे सादर केलेल्या निवेदनांवर माननीय मंत्री महोदय यांनी नमूद केलेले सामासिक निर्देश किंवा शेरे. आपल्याला माहिती आहे की अनेक वेळेला काही कार्यकर्ते, काही नेते मंडळी, काही नागरिक माननीय मंत्रीकडे जाऊन काहीतरी निवेदन देतात आणि त्याच्या समासामध्ये डावीकडे माननीय मंत्री महोदय काहीतरी शेरा लिहून त्यांना देतात. ते उदाहरणार्थ लगेच कारवाई करा वगैरे वगैरे. आणि असे पत्र घेऊन, असे सामासिक शेरे असलेले पत्र घेऊन नागरिक आपल्याकडे येतात आणि आपल्या मागं घाई करतात की तातडीने करा, माननीय मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की इमिजिएटली काम करा किंवा तात्काळ कारवाई करा वगैरे वगैरे. <clears throat> याच्याबद्दल एक परिपत्रक आलेलं आहे, आपण बघू पुढे. तर अनेक सर्वसामान्य नागरिक तसेच लोकप्रतिनिधी आणि इतर मान्यवर यांच्या त्यांच्या त्यांच्या तक्रारी किंवा निवेदने घेऊन मंत्रालयात माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री किंवा माननीय मंत्री महोदय यांना भेटत असतात. सर्वसाधारणपणे अशा निवेदनांवरील किंवा पत्रांवरील समासात किंवा स्वतंत्र पत्रान्वये हे जे मंत्री महोदय आहेत ते सामासिक शेरे नोंदवित असतात. उक्त मान्यवरांचा शेरे असणारी निवेदने किंवा पत्रे अनेकदा संबंधित व्यक्तीला देण्यात येतात. संबंधित व्यक्ती मान्यवरांची उक्त शेरे असणारी निवेदने किंवा पत्रे घेऊन शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी यांनी मान्यवरांच्या शेऱ्यानुसार तातडीने काम करून देण्यासाठी किंवा शेऱ्यानुसार फेरफार नोंदवण्यासाठी किंवा आदेश निर्गमित करण्याचा आग्रह धरतात. अशा प्रकारे नेमके काय करणे अपेक्षित आहे? तर याबाबत तरतूद जी आहे ती उक्त मान्यवरांना सादर केलेल्या पत्रांमध्ये किंवा निवेदनांमध्ये फक्त ते निवेदन सादर करण्याची बाजू मांडलेली असते. अशी पत्रे किंवा निवेदनांमधील विषयासंदर्भात लागू असणारे प्रचलित कायदे, नियम, अधिनियम, शासन निर्णय आणि परिपत्रके यात विहित केलेल्या तरतुदींच्या आधारे सखोल आणि गुणवत्तापूर्ण तपासणी करावी. अशा तपासणीसाठी आवश्यकतेनुसार क्षेत्रीय अधिकाऱ्यांकडून अहवाल मागवण्यास हरकत नाही.
तपासणीअंती संबंधित विभाग कार्यालयाने निवेदनातील विनंती मान्य करणे योग्य होईल किंवा अमान्य करावी लागेल या निष्कर्षापर्यंत पोहोचावे. सदरपत्र निवेदनांमधील विनंती, मागणी प्रचलित कायदे किंवा नियम अथवा शासन निर्णय यांच्या आधारे मान्य करणे योग्य ठरेल अशा निष्कर्षाप्रत आल्यास संबंधित विभाग किंवा कार्यालयाने सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेने तसा निर्णय घेऊन तो संबंधित निवेदनकारास कळवावा. तसेच अशा निवेदनावर सामासिक शेरा निर्देश देणाऱ्या माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री किंवा माननीय मंत्री यांना सदर निवेदनाच्या अनुषंगाने केलेल्या कारवाईबाबत अवगत करावे. ज्या निवेदनामधील विनंती प्रचलित कायदे, नियम, शासन निर्णय यांच्या आधारे तपासल्यानंतर अशी विनंती मान्य करता येणार नाही असा निष्कर्ष असल्यास संबंधित विभाग कार्यालयाने ही वस्तुस्थिती प्रथमतः अशा निवेदनांवर सामासिक शेरा लिहिणाऱ्या माननीय मुख्यमंत्री किंवा माननीय उपमुख्यमंत्री किंवा माननीय मंत्री महोदय यांना सक्षम प्राधिकाऱ्यामार्फत अवगत करावी व त्यानंतर सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेने निर्णय घेऊन असा निर्णय संबंधित निवेदनकारास कळवावा. कोणत्याही परिस्थितीत निवेदनांवरील माननीय मंत्री महोदयांचे शेरे हे सदर प्रकरणाविषयी अंतिम निर्णय समजण्यात येऊ नये. हे जे परिपत्रक आहे ते सामान्य प्रशासन विभाग यांचं दिनांक 10/9/2015 आणि दिनांक 3/11/2015 हे जे परिपत्रक आहे हे आपल्याकडं उपलब्ध आहे. तर त्यानुसार आपण कारवाई करणे अपेक्षित आहे. दुसरा प्रश्न आहे, कौटुंबिक वाटपात मिळालेली जमिनीची विक्री. कौटुंबिक वाटपात मिळालेल्या मालमत्तेची जमिनीची संबंधित धारकास विक्री करता येते काय? याबाबत तरतूद अशी आहे की संयुक्त हिंदू कुटुंबाच्या विभाजनाचा भाग म्हणून हिंदू सहधारकाला मिळालेली कोणतीही मालमत्ता ही स्वतंत्र मालमत्ता, सेपरेट प्रॉपर्टी यांना म्हणतात, मानली जाते. आपण what is separate property असं जरी गुगलवर टाकलं तरी आपल्याला याच्याबद्दल माहिती मिळेल. अशा मालमत्तेचा दर्जा अधिग्रहित मालमत्तेसारखा असतो, म्हणजे सेल्फ ओन प्रॉपर्टीसारखा असतो. याच्यात मी आपल्याला काही सायटेशन्स आणि मुल्ला यांचे हिंदू कायद्याचे तत्व जी आहेत याचाही संदर्भ दिलेला आहे, हेही आपल्याला इंटरनेटवर उपलब्ध असेल. संयुक्त हिंदू कुटुंबाच्या मालमत्तेचे कोणतेही विभाजन किंवा वाटप केल्याने अशा मालमत्तेचा वडिलोपार्जित हा दर्जा संपुष्टात येतो आणि अशी मालमत्ता ज्याला त्यात हिस्सा मिळतो त्याची स्वतंत्र मालमत्ता बनते आणि अशा मालमत्तेची जमिनीची संबंधित धारकास विक्री करता येते. याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक निकालपत्र आहे, तेही मी आपल्याला संदर्भासाठी दिलेलं आहे. पुढचा प्रश्न घेऊ 43. महाराष्ट्र कुळ कायदा 1948 कलम 43 अन्वये पुन्हा विक्रीची परवानगी, म्हणजे जे काही कुळाच्या जमिनी असतात त्याची इतर हक्कामध्ये कुळ कायदा कलम 43च्या बंधनास पात्र असा शेरा लिहिलेला असतो.
तर कुळाने एकदा कलम 43 अन्वये जमिनीची विक्रीची परवानगी जर प्राप्त केली तर पुन्हा ती जमीन संबंधिताला विकताना नव्याने पुन्हा 43 परवानगीची आवश्यकता आहे का, हा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे नाही. कलम 43 हैदराबाद कुळ कायदा कलम 50 ब आणि विदर्भ प्रदेशचा कुळ कायदा जो आहे त्याचा कलम 57 अन्वये जमीन विक्रीची एकदा परवानगी प्राप्त केली असेल तर पुन्हा अशी परवानगी प्राप्त करण्याची आवश्यकता नाही. याचंही एक परिपत्रक जे आहे 13/6/1974चं तेही आपल्याकडे उपलब्ध आहे. पुढचा प्रश्न आहे, नोंदणीकृत दस्तात लेखन प्रमाद असलेली नोंद. नोंदणीकृत खरेदी विक्री व्यवहाराची फेरफार नोंद नोंदविल्यानंतर सदर नोंदणीकृत दस्तऐवजांमध्ये असलेल्या लेखन प्रमाद ग्राम महसूल अधिकारी स्तरावर दुरुस्त करता येईल का? तर याचं उत्तर आहे नाही. अशी मागणी मान्य करणे अत्यंत बेकायदेशीर ठरेल. नोंदणीकृत दस्ता हा मूळ आणि कायम पुरावा आहे, त्यामुळे त्यात काही चूक असल्यास दुय्यम निबंधकाकडे मुदतीमध्ये चूक दुरुस्तीचा दस्त करून घेणे आवश्यक आहे. ग्राम महसूल अधिकारी स्तरावर अशी चूक दुरुस्त करणे हे बेकायदेशीर आहे. नोंदणी कायदा कलम 81 अन्वये सादर केलेल्या किंवा निक्षेपित केलेल्या कोणत्याही दस्तऐवजाचे पृष्ठांकन, अनुवाद किंवा नोंदणी मुद्दाम अशुद्ध केल्यास तो भारतीय न्यायसंहितेन्वये गुन्हा ठरू शकतो. पुढचा प्रश्न घेऊ. मालक बनलेल्या कुळाच्या जमिनीवरील प्रतिबंधित शेरा. आपल्याला माहिती आहे की 10 वर्षानंतर एखाद्या व्यक्ती कुळाला जेव्हा 32 मचं प्रमाणपत्र प्राप्त होतो तर त्यावेळेला 10 वर्षानंतर त्याला ती जमीन विकण्याचे अधिकार प्राप्त होतात आणि 32 मचं प्रमाणपत्र जेव्हा प्राप्त होतं तेव्हा त्याच्या इतर हक्कामध्ये कुळ कायदा कलम 43 बंधनास पात्र आणि वर्ग 2 असे दोन्ही शेरे असतात. तर ज्या कुळाला महाराष्ट्र कुळ कायदा 1948 कलम 32 म अन्वये प्रमाणपत्र मिळून 10 वर्षापेक्षा अधिक काळ झाल्यामुळे त्याने आकारणीचे 40 पट रक्कम शासन जमा केली आहे. आता त्याच्या सातबारावरील धारणाधिकार 1 करावा काय, तसंच इतर हक्कातील विक्रीसाठी बंधनाचा शेरा कमी करावा का? तर 100% करावा. ज्या कुळाला महाराष्ट्र कुळ कायदा 1948 कलम 32 म किंवा हैदराबादचं जे आहे 38 ई, विदर्भ प्रदेशचा कलम 47 अन्वये प्रमाणपत्र प्राप्त करून 10 वर्षापेक्षा अधिक काळ झाल्यामुळे त्याने तहसील कार्यालयातून आकारणीचे 40 पट रकमेचे चलन प्राप्त करून सदर रक्कम शासनात जमा केली असेल तर त्याच्या सातबारावरील धारणाधिकार 1 करावा आणि इतर हक्कातील विक्रीसाठी बंधनाचा जो शेरा असतो तो कमी करावा असे निर्देश आहेत. याचं जे परिपत्रक आहे ते 11/4/2022 परिपत्रक आहे.
46 आहे, कुळ कायद्यानुसार कुळाची प्रकरणे चालवण्याचा अधिकार फक्त तहसीलदारांचा आहे, ही धारणा योग्य आहे का? तर नाही. याच्यामध्ये सहाय्यक महसूल अधिकारी म्हणजे अव्वल कारकून आणि निवासी नायब तहसीलदार यांनाही हे अधिकार प्रदान करण्यात आलेले आहे. याची ही जी काही परिपत्रक आहेत ती मी इथं कोट केलेली आहेत. 47, दिवाणी न्यायालयाने दावा फेटाळलेल्या आदेशाची नोंद. मुंबईला राहणाऱ्या जमीन मालकाची जमीन एक अन्य व्यक्ती गेली 10 वर्षे स्वतः कसत आहे, त्याला जमिनीतून काढून टाकण्यासाठी जमीन मालकाने मनाईचा दावा दाखल केला होता. तो दावा दिवाणी न्यायालयाने फेटाळलेला आहे. आता जमीन कसणाऱ्या व्यक्तीने उक्त निकालाच्या आधारे स्वतःचे नाव कब्जेदार सदरी दाखल करावे म्हणून अर्ज केलेला आहे. मनाई आदेश फेटाळणे आणि जमिनीतील हक्क संपादन या दोन्ही गोष्टी भिन्न आहेत. जमीन मालकाचा मनाई आदेश न्यायालयाने फेटाळला म्हणून सदर अन्य व्यक्तीचा मालकी हक्क निर्माण होत नाही किंवा तो जमिनीचा आपोआप मालक बनत नाही. नोटरीसमोर केलेल्या साठेखतावरून फेरफार नोंद. एका व्यक्तीने नोटरीसमोर करून दिलेले साठेखत ॲग्रीमेंट टू सेल हजर केले आहे. त्या आधारे फेरफार नोंद नोंदवावी असा त्याचा आग्रह आहे. तर भारतीय नोंदणी कायदा कलम 17 अन्वये रुपये 100 पेक्षा जास्त किमतीच्या मालमत्तेचा व्यवहार जो आहे हा नोंदणीकृत दस्तऐवजाने होणे अनिवार्य आहे. ही कायदेशीर तरतूद आहे. या कायद्याप्रमाणे कोणत्याही मिळकतीचे साठेखत किंवा करारनामा याद्वारे हस्तांतरण होत नाही. साठेखत हा केवळ खरेदीचा इरादा आहे. मालमत्ता खरेदी देणार आणि खरेदी घेणार यांच्यामध्ये ठरलेल्या अटी व शर्तीनुसार विविध कालावधीत संबंधित कागदपत्रांची पूर्तता करून नंतर शेवटी मालमत्तेचे हस्तांतरण नोंदणीकृत खरेदी खताने करू अशा तपशिलाचा करार म्हणजे साठेखत आहे. साठेखतामुळे कोणताही मालकी हक्क निर्माण होत नाही किंवा काढून घेतला जात नाही. त्यामुळे नोटरीसमोर करून दिलेल्या साठेखताच्या आधारे फेरफार नोंद नोंदवली जाणार नाही. मूळ मालकाला नोटीस न बजावण्याच्या कुलमुखत्यार पत्राचा आग्रह. एका मिळकतीची विक्री कुलमुखत्यार पत्राच्या म्हणजे पॉवर ऑफ अटर्नीच्या आधारे झालेली आहे. मुखत्यारपत्र धारकाचा आग्रह आहे की मूळ मालक आजारी असल्यामुळे त्यांना नोटीस बजावून त्रास देऊ नये. मुखत्यारपत्राच्या आधारे नोंद प्रमाणित करावी. तर अशी तरतूद काही कायद्यात नाही. तर मुखत्यारपत्राचा जो कायदा आहे हा केंद्र शासनाने केलेला कायदा असून तो संपूर्ण भारतात 1 मे 1882 पासून लागू झालेला आहे. या कायद्याच्या कलम 1 अन्वये मुखत्यारपत्र म्हणजे असा कोणताही दस्त ज्याद्वारे एखाद्या विशिष्ट व्यक्तीला मुखत्यारपत्र करून देणाऱ्या व्यक्तीच्या वतीने मुखत्यारपत्रात नमूद काम करता येईल. या कायद्याच्या कलम 2 अन्वये आवश्यकता असल्यास मुखत्यारपत्रधारक कोणताही दस्त म्हणजे मुखत्यारपत्र देण्याच्या वतीने त्याच्या स्वतःच्या नावाने स्वाक्षरीने अंमलात आणू शकेल. अशा प्रकारे मुखत्यारपत्रधारकाने केलेला दस्त मुखत्यारपत्र करून देणाऱ्या व्यक्तीने स्वतःच्या स्वाक्षरीने केलेला आहे असे कायद्याने मानण्यात येते. परंतु मिळकत विक्रीसाठी साधारण कुलमुखत्यारपत्र पुरेसे नाही असे माननीय सर्वोच्च न्यायालयाने एका निकालपत्रात निर्देश दिलेले आहेत. मुखत्यारपत्राद्वारे झालेल्या खरेदी अथवा विक्री व्यवहाराबाबत फक्त मुखत्यारपत्रधारकाला नोटीस बजावली जाते, ही अत्यंत चुकीची बाब आहे. मुखत्यारपत्र झालेल्या खरेदी अथवा विक्री व्यवहाराबाबत मुखत्यारपत्र करून देणार म्हणजे जो मूळ मालक आहे त्यालाही नोटीस काढणे अनिवार्य आहे. मुखत्यारपत्र करून देणार याला नोटीस दिल्यावर तो हजर राहिल्यास सदर खरेदी किंवा विक्री व्यवहारास त्याची संमती असल्याबाबत त्याचा जबाब घेण्यात यावा. कधीकधी मुखत्यारपत्र करून देणार हा शहरात राहत असतो. मुखत्यारपत्रधारकाला दिलेले मुखत्यारपत्र त्याने कधीतरी रद्द केलेले असते किंवा ज्यांनी कुलमुखत्यारपत्र करून दिलेले आहे त्याचा मृत्यू झालेला असतो. याबाबत महसूल प्रशासनाला काही माहिती नसते. असे रद्द केलेल्या कुलमुखत्यारपत्राद्वारे किंवा मूळ मालक मयत झालेला असताना केलेले व्यवहार जे आहेत ते भविष्यात कायदेशीर गुंतागुंत निर्माण करू शकतात. त्यामुळे मूळ मालकाला नोटीस काढणे आवश्यक आहे. शेवटचा प्रश्न, अनेक वर्ष पड असलेल्या शेतजमिनीची बिगर शेतकऱ्यामार्फत खरेदी. गावातील अनेक वर्ष पड असलेली शेतजमीन बिगर शेतकरी व्यक्तीने खरेदी केली आहे. त्याचे म्हणणे असं आहे की सदर जमिनीचा गेली अनेक वर्ष शेतीसाठी उपयोग केला गेला नाही, त्यामुळे ती जमीन आपोआपच अकृषिक झालेली आहे. त्यामुळे शेतकरी पुरावा आवश्यक नाही. कोणतीही शेतजमीन जोपर्यंत कायदेशीररित्या अकृषिक होत नाही तोपर्यंत ती शेतजमीन या संज्ञेतच येते आणि महाराष्ट्र कुळ कायदा 1948 कलम 63 अन्वये बिगर शेतकरी व्यक्ती शेतजमीन खरेदी करू शकत नाही. शेतजमीन अनेक वर्ष पड आहे म्हणून ती आपोआप बिनशेतीत रूपांतरित होत नाही असा व्यवहार जो आहे तो बेकायदेशीर ठरेल. याची जी PDF आहे ती माझ्या वेबसाईटवर मी उपलब्ध करून दिलेली आहे. आजच्यासाठी इथंच थांबू. पुढच्या सोमवारी पुन्हा भेटू. नमस्ते, धन्यवाद.